नमस्कार, माझं नाव ग्रीष्मा आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मी हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये पुस्तकं आणि कविता आणि वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज घेऊन येत असते. तर आजचा आपला विषय आहे स्टोरी टेलिंग. तर पैज नावाचं पुस्तक आहे उपमा म्हाडे सर यांचं. त्यांच्या ह्या पुस्तकातील एक अधुरी कहाणी ही गोष्ट मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर जास्त वेळ न दवडता गोष्टीला सुरुवात करूया. एक अधुरी कहाणी. हुबळीच्या रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही पोहोचलो तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. घरापासून स्टेशन अगदी जवळ असल्यामुळे त्या अंदाजाने बाहेर पडलो. नोटीस बोर्ड बघितला तर आमची एक्सप्रेस दहा मिनिटच लेट होती. मनाला हायसे वाटले. जास्त लेट नव्हती. बराच लांबचा प्रवास करायचा होता. हुबळी ते लोंढा, लोंढा ते मडगाव व पुढे बसने पणजी. तिथे माझा नोकरीसाठी इंटरव्ह्यू होता. त्यासाठी बाबांबरोबर चालले होते. शिवाय घरी काकांना एक धावती भेट देता येणार होते. एक रिकामा बेंच बघून हातातली सुटकेस बाबांनी तिथेच ठेवली व लगेच येतो असं सांगत स्टेशनच्या ऑफिसकडे निघून गेले. मला हे माहीतच होते, ते एका जागी बसणं शक्यच नाही. ऑफिसमध्ये जाऊन गप्पा मारून येणार. आजूबाजूला पाहिलं, बऱ्यापैकी गर्दी होती. हुबळी जंक्शन असल्यामुळे नेहमीची गर्दी. गाड्यांची सतत ये जा चालू असते आणि माणसांचीही. सगळ्या प्रकारची माणसं नजरेस पडतात. लांबचा प्रवास करून आल्यामुळे आंबलेले, विस्फटलेले आणि कधी एकदा घर गाठतो असे वाटणारे डबघाईला आलेले चेहरे, तर नुसतेच प्रवासाला निघालेले, कपड्यांची इस्त्री न मोडलेले ताजे टवटवीत चेहरे, काही आनंदी उत्साही तर काही उदासीन. मनात विचार आला, आनंद आपल्या प्रियजनांना भेटण्याचा असेल तर उदासीनता ताटातुटीची. माझ्याच बेंचवर एक वयस्कर जोडपं येऊन बसलं. त्यांना त्यांचा मुलगा नेण्यासाठी येणार होता. तो अजूनही आला नव्हता. त्याची चिंता त्यांच्या बोलण्यातून दिसत होती. म्हाताऱ्या आई वडिलांना असं तात्काळ ठेवणाऱ्या त्या अज्ञात मुलाचा मला इतका राग आला. वेळेआधी आला असतं तर काय बिघडलं असतं? इतका निष्काळजीपणा. त्याच वातावरणात इतकी एकरूप झाले की गाडी स्टेशनमधून कधी शिरली कळलेच नाही. फर्स्ट क्लासचा डबा शोधायला वेळ लागला नाही. अजिबातच गर्दी नव्हती. संपूर्ण रिकामा. आत जाऊन मी खिडकीजवळची सीट पकडली व मोठ्या आनंदाने बाहेर बघू लागले. इतर डब्यांसमोर भरपूर गर्दी होती. उतरणारे व चढणारे एकमेकांना दोष देत होते. प्रत्येक जण आपल्याला बरोबर कसे हे समोरच्याला पटवून देत होते. अशी गर्दी मला अजिबात आवडत नाही. गुदमरल्यासारखं होतं. तिथे जाणंच टाळते मी. आता लोंढ्याला पोहोचेपर्यंत काळजी नव्हती. सगळ्या गोष्टी कशा ठरल्याप्रमाणे जमून आल्या होत्या. माझा हा आनंद खूप वेळ टिकला नाही. एक तरुण आत आला. सीट नंबर बघत बघत नेमका माझ्यासमोर येऊन बसला. बहुतेक रिझर्वेशन असावं त्याचं. माझा विसर झाला. नेमका हाच का माझ्यासमोर यावा? याला आणखी कुठली सीट मिळालीच नाही का? मनातल्या मनात त्याच्यावर नाराज झाले. इतक्यात गाडी हलली. हळूहळू स्टेशन गेले. दिव्यांचा लखलखाट कमी कमी होत गेला आणि बाहेर सर्वत्र काळोख अंधार दिसू लागला. आता मी ओझरती नजर त्या तरुणावर टाकली.
तो खिशातून फणी काढून केस विंचरण्यात मग्न होता. पहिल्या नजरेतच तो हँडसम असल्याची पावती मनातच दिली. उंच, गोरा, थोडे मोठे डोळे, पण त्याच्या चेहऱ्याला शोभणारे रुंद कपाळ, थोडासा उभट व तरतरीत चेहरा. केस भरपूर असल्यामुळे त्याने एक आकर्षक वळण कपाळावर घेतले होते. ते त्याला शोभतही होते. अंगावरचे झपकप कपडे, शर्टातून थोडी बाहेर डोकावणारी सोन्याची चैन, बोटात अंगठी, मनगटावर उंची घड्याळ, टोकदार काळे चकचकीत बूट, हे सगळे बघून सामान्य कुटुंबातला वाटत नव्हता. सगळेच साहेबी होते. त्याचे निरीक्षण करीत असताना अचानक त्याने माझी नजर पकडली. हसल्यासारखे केले, पण माझी चोरी पकडली गेल्यामुळे मी खिडकीच्या बाहेर बघू लागले. फेब्रुवारी मार्चच्या दरम्यानचे दिवस असल्यामुळे थंडच हवेची झुळूक वाहत आली. मी शहारले. ते बघून बाबांनी बॅगेतून स्वेटरवर शाल काढून मला दिली. त्याचा बोलका स्वभाव स्वस्थ बसेना. ते बोलण्यासाठी त्या तरुणाकडे बघत होते, पण तोही माझ्याप्रमाणे खिडकीतून अंधारात बघत होता. आता परिस्थिती अशी होती की त्याला बोलते करण्याशिवाय इलाजच नव्हता. बरं झालं तुमची सोबत झाली. इथे कुणी पॅसेंजरच नाहीत. कुठे जाणार? बाबांनी सुरुवात केली. कॅसल रॉकला. तुमच्यामुळे मलाही बरं वाटलं. बोलायला कशी सुरुवात करावी ह्याच विचारात होतो मी. माझ्याकडे ओझरते बघत तो म्हणाला, म्हणजे याला बोलायला आवडतं, निदान प्रवास तरी चांगला होईल. त्यात विचार कसला करायचा, एकदा सुरुवात करायची की झालं. बोलण्या बोलण्यातून विषय मिळत जातात, नावगाव कळत जातं, काही तासात एकमेकांचे मित्र होऊन जातो. बाबा हसत म्हणाले, माझं नाव विजय. कॅसल रॉकला आमचं घर आहे, व्यवसाय आहे, त्या निमित्तानेच हुबळीला आलो होतो. तो थोडासा मोकळा होत म्हणाला. कसला व्यवसाय? बाबांचा प्रश्न. कपड्यांची दुकानं आहेत. पणजीला दोन, मडगावला म्हापशाला एक आणि फोंडा व वास्कोला प्रत्येकी एक. त्याच्या दुकानांची यादी काही संपतच नव्हती. म्हणजे बराच मोठा धंदा आहे की तुमचा. सगळ्या गोव्यात पसरलेला आहे म्हणायला हरकत नाही. बऱ्याच मोठ्या शहरांची नावं घेतली तुम्ही. बाबांनी आश्चर्य व्यक्त केले. तुम्हाला गोव्याची माहिती दिसते. त्याचाही उत्साही स्वर. मी गोव्याचाच. रेल्वेतील नोकरी, वास्कोहून हुबळीला आलो. आम्ही दोघे भाऊ रेल्वेतच आहोत आणि हुबळीलाच आहोत. मोठा भाऊ गावी असतो, तिकडे तो सांभाळतो आणि अधूनमधून मुलांची सुट्टी बघून गावी जातो. बाबांनी सुरुवातच केली. त्यांनाही चांगला श्रोता मिळाला होता. शिवाय प्रवासात वेळ चांगला जाणार होता. गोव्यात कुठे राहतात? त्याचा प्रश्न. डिचोली गावातील शिरगावाचे आम्ही. ही माझी मुलगी. माझ्याकडेच हात करत बाबा म्हणाले. मी लगेच हसून त्याच्याकडे बघितले. तोही हसला. त्याचं हसणं खूप लाघवी वाटलं. त्याच्या रुंद चेहऱ्याला शोभणारं होतं. हिच्या नोकरीसाठी गोव्यात अर्ज केला होता. इंटरव्ह्यूसाठी त्याचा कॉल आला. त्यासाठीच पणजीला चाललोय. हुबळी गोव्यात कशाला? ते तर मोठं शहर आहे. सहज नोकरी मिळाली असती. त्याने आश्चर्याने विचारले. एवढे मोठे शहर सोडून गोव्यात जाणारी माणसं त्याला थोडी विचित्रच वाटली असती.
आम्ही नोकरीनिमित्त गाव सोडला. इथलं म्हणजेच हुबळीतलंच मुलं मोठी झाली. जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरी माणूस आपलं जन्मगाव विसरू शकत नाही. त्या मातीच्या ओढीनेच परत तिथे जातो. रिटायर झाल्यावर मी गोव्यालाच जाणार. बागायत आहे, जीवाभावाची माणसं आहेत, त्यात रमून जाणार. आयुष्याची सुरुवात जिथे झाली तिथे शेवट झाला की एक वर्तुळ पूर्ण होईल. मी मान वर करून बाबांकडे बघितलं. माझ्या डोळ्यात त्यांना भीती दिसली असावी. थोडेसे विरमले. त्याच्या मरणाची भाषा मला आवडत नाही हे त्यांना माहीत आहे. मी दोन वर्षाची असताना आई वारली, तेव्हापासून आजपर्यंत तळ हाताच्या फोडाप्रमाणे ते मला जपत आले. आई नसल्याची कधीच जाणीव भासू दिली नाही. कदाचित जन्मदाती आई कमी पडली असती असं मला वाढवलं. सावत्र आईच्या स्वाधीन कधी केलं नाही. सगळ्या गोष्टी स्वतः करीत. साहजिकच मला त्यांचा लळा होता. हे असे काही बोलले ना की माझा जीव कासावीस होईल. मुलगा काय करतो? त्याने विषय बदलला. सध्या कॉलेज करतो. त्याचं शिक्षण संपूर्ण झालं की हिच्याप्रमाणे गोव्यात आणायचं. सगळी फॅमिली गोव्यात येईल, नाहीतर नंतर आम्ही इकडे आणि मुलं कर्नाटकात असं होईल. तो मन लावून ऐकत होता व प्रतिसादही देत होता. बरोबर आहे तुमचं. खूप दूरचा विचार करून पाऊल उचललंय तुम्ही. माझे वडीलही तुमच्यासारखेच आहेत. खरं तर मला मेडिकलला जायचं होतं, पण बाबा म्हणाले धंद्याचा बाप सांभाळताना आता मुलांची गरज आहे. डॉक्टर झालास तर तुझी लाईन वेगळी होईल. एवढे परिश्रम करून तुला वाढवलेला धंदा हातचा जाईल. नोकर माणसांवर विसंबून राहणे चालत नाही. तेही मला पटलं आणि यातून करण्यासारखं खूप आहे. आपल्या व्यवसायाबद्दल आस्था आणि त्याच्या बोलण्यात दिसत होती. वडिलांच्या इच्छेसाठी आपण आवड बाजूला ठेवणारा मुलगा तसा दुर्मिळच. मलाही त्याचं कौतुक वाटलं. श्रीमंतीत वाढलेली मुलं थोडीफार हट्टी असतात. दुसऱ्यांच्या मनाचा सहसा सजी विचार करत नाही. वडिलांची इच्छा म्हणून करता की तुम्हाला स्वतः आवड आहे? माझ्या मनातला प्रश्न बाबांनी विचारल्यामुळे मी चमकूनच त्यांच्याकडे बघितलं. ती तर आहेच. माझा जन्मच त्या वातावरणात झाला, त्यामुळे साहजिकच ती उत्पन्न झाली आणि माझ्याही नकळत शिकत गेलो. वेगळं काही करावं लागलं नाही. त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास होता, पण बढाई नव्हती. त्याचे बोलणे ऐकताना मलाही बरे वाटत होते. त्यात मी सहभागी नव्हते, पण उत्सुकतेने ऐकत होते. कधी खिडकीतून बाहेर बघत होती तर कधी त्या दोघांकडे. तशी मी निर्भीड न बोलणारी. माणसाला बोलतं करायला मला वेळ लागत नाही. पण आज काय माहिती काय झाले, तो मला माझ्या बोलण्यात सहभागी करून घेण्याच्या इच्छेने माझ्याकडे बघत होता, पण माझी बोलतीच बंद झाली. त्याची नजर माझ्यावर गेली की मी दुसरीकडे बघत होते आणि त्याचे ते लांबट मोठे डोळे मनाला भिडणारे होते. नजरेला नजर देऊन बोलणे अशक्य करणारे. डॉक्टर व्हायचं तर कसं काय मनात आलं बाबा? आमचे फॅमिली डॉक्टर बाबांचे मित्र. ते हातात बॅग, गळ्यात स्टेथोस्कोप घालून आले की सगळेजण खूप मान देत. पेशंट तपासून काळजी करण्याचं कारण नाही असं त्यांनी म्हटलं की इतका वेळ गंभीर असलेली माणसं एकदम खुश होत. त्यांना मिळणारा मान, त्यांच्यावरचा विश्वास बघितला आणि ते व्यक्तिमत्व मनात कुठेतरी घर करून राहिलं. डॉक्टर होऊन पेशंट व त्यांच्या नातेवाईकांना आनंदित कसं असावं, नंतर हळूहळू तो विचार माझ्या मनातून कसा गायब झाला ते कळलंच नाही.
तो मोठ्याने हसला आणि एका ओळीत असलेले त्याचे दात चमकून गेले. त्याचा चेहरा हसत नव्हता तर डोळेही हसरे होते. बोलताना त्याच्या हालचालीची मनोवेधक होती. कधी छातीवर हातांची घडी घालून थोडी तिरकी मान करून कधी बाबांकडे तर कधी माझ्याकडे तो बघत होता. तर कधी डाव्या हाताचा कोपरा खिडकीला टेकवून अंगठ्याजवळच्या दोन बोटांवर गाल ठेवायचा. देव सुद्धा एखाद्याच्या बाबतीत एवढा कसा उदार होतो हे कळत नाही. रात्र बरीच झाली होती. माझ्या बाजूची खिडकी उघडीच होती. थंड हवा आत आली. त्यावर बाबा म्हणाले, रात्रीच्या प्रवासात सुद्धा ही झोपणार नाही. खिडकी उघडी ठेवून बाहेर बघत बसेल. रात्रीच्या काळात काय बघते ते तिलाच ठाऊक. बरोबर आहे त्यांचं. निद्रिस्त सृष्टी बघण्यात एक वेगळाच आनंद असतो. तो सरळ माझ्याकडे बघत म्हणाला. मी काहीही न बोलता फक्त हसले. त्या हसल्याने तोही सुखावला गेला. मला हसू आलं ते वेगळ्याच कारणासाठी. माझी एक अशी कल्पना होती की बिझनेसमॅन म्हटलं की तो वृक्षपणे आकड्यांची गणितं मांडत असतो. कविता, कवी कल्पना यांच्या वाटेलाच तो जात नाही. यांच्यात तर तो कोही गुण दिसत होता. आता थोडा आराम केलेला बरा. पुढे तोच म्हणाला, आम्ही रेल्वे स्टेशनवर वावरणारी माणसं सदैव जागी असतो, पण आता थोडी झोप घेऊ. दोन तासात लोंढा येईलच, बाबा म्हणाले. तो उठून शाल घेऊन वर जाऊन झोपला. बाबाई बर्थवर आडवे झाले. मला काही झोप येत नव्हती, पण बसणंही शक्य नव्हतं. उठण्यापूर्वी सहज वर बघितलं तर तो माझ्या हालचाली बघत होता. माझी अवस्था कठीण झाली होती. बाबा झोपले होते. तिथे झोपले असते तर मला तो दिसला नसता, पण तरी पण शाल अंगावर घेऊन झोपण्याचा प्रयत्न केला, वर अजिबात न बघता. मिटलेल्या डोळ्यासमोर तो उभा राहिला. त्याचं हसणं, बोलणं, मध्येच रोखून बघणं काही केल्या डोळ्यासमोर जाईना. धंद्यातील आपली गरज ओळखून त्यात पडण्याचा त्याचा समंजसपणा, पेशंट व त्याच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहण्यासाठी डॉक्टर होण्याची इच्छा धरणारे त्याचे हळवे मन, आमच्याशी जुनी ओळख असल्याप्रमाणे गप्पा मारणारा त्याचा मनमोकळा स्वभाव, या साऱ्या गोष्टी माझ्या मनाला स्पर्शून गेल्या आणि माझे मन त्याला फितूर होते की काय असे वाटले. अर्धवट झोप, अर्धवट जाग अशा अवस्थेत कसा वेळ गेला कळलंच नाही. अचानक जाग आली व उठून बसले. रिस्टवॉच कडे बघितलं तर पावणे चार वाजलेले. ते दोघे उठण्यापूर्वी फ्रेश होण्यासाठी म्हणून बॅगेतले टॉवेल काढीत असताना बाबा जागे झाले. मी परत येईपर्यंत दोघेही उठलेले. खिडकी उघडली तर बाहेर खूप थंडी होती आणि काळोखही. थोड्या वेळाने स्टेशन आले व तिघही उतरलो. लोंढा सुद्धा मोठी स्टेशन, गर्दी मात्र नव्हती. खूप कमी लोक होते. पुढची लोंढा मडगाव पाच वाजता होती. स्टॉलवर जाऊन गरमागरम चहा घेतला आणि त्या थंडीत तो चहा अमृतासारखा वाटला. बिल मात्र काही न ऐकता त्यानेच दिले. लोंढा मडगाव लागली. इथे सुद्धा फर्स्ट क्लास पूर्ण मोकळा होता. माणसं फर्स्ट क्लासला घाबरतात की काय असा मजेशीर विचार माझ्या मनात येऊन गेला. खिडकी बघून बसले, तो माझ्या समोरच बसला. यावेळी मला मात्र राग आला. त्याने तिथेच बसावं असं का वाटलं? रात्रभर एकत्र प्रवास केला, खूप बोलणं झालं, मी फक्त मात्र ऐकलं. माझं अबोल राहणं मनावर न घेता बाबांशी तो मनसोक्त बोलला. आता मात्र त्याची सोबत मनापासून हवी हवीशी वाटत होती.
या भागात थंडी खूप जाणवते. हुबळीला एवढी नाही. मी प्रथमच तोंड उघडलं. गाडी सुटेपर्यंत बाबा काही येणार नव्हते. इथल्या ऑफिसमध्येही त्यांचे मित्र होते. रेल्वे खात्यातली नोकरीचं एक बरं आहे, सगळीकडे ओळखी असतात, मैत्री होते, माणसं जोडता येतात. हा सगळा डोंगराळ भाग आहे म्हणून थंडी जास्त. एक सांगू? माझ्या मनात प्रश्नचिन्ह की आता हा काय सांगणार? तुमचा आवाज खूप गोड आहे, पण त्याचा परिचय आत्ता होतोय. माझा मुक्काम जवळ येता येता. तुम्हाला बोलायला आवडत नाही का? त्यांचा आवाज खूप आर्जवी होता. काय उत्तर द्यावे कळत नव्हतं. माझा आवाज गोड आहे हे आजच कळलं. आतापर्यंत कोणी सांगितलंच नाही. नाहीतर मी गायिका नसते झाले. तर माझा आपली भेट ट्रेनमध्ये नाही तर स्टेजवर झाली असती. मी त्याची गंमत केली आणि आता तो त्याच्याशी बोलण्याचा धीर माझ्यात आला. हीच भेट जास्त आवडली. हिची सर तिला नसती आली, तो म्हणाला. ती कशी काय? माझ्यातलं कुतूहल जागृत झालं. ही सुंदर मन प्रसन्न करणारी पहाट, आकाशात मंद लुकलुकणाऱ्या चांदण्या, अंगावर रोमांच उभी करणारी ही गुलाबी थंडी, अशा या धुंद वातावरणात झालेली तुमची भेट मला जास्त आवडली. कायम लक्षात राहील. तो हरवल्यासारखा बोलत होता. त्याचं हरवणं माझ्या जाती कुळीतलंच वाटलं आणि मी अगदी खळखळून हसली आणि तोही हसला. तुमचं मनमोकळं हसणं कानाला खूप बरं वाटलं. रात्री वाटलं होतं तुम्ही दिसता छान पण हसत बोलत नाही. त्याने आपली खंत मिस्किलपणे बोलून दाखवली. मला थोडं अपराधीच वाटलं. आपली चूक झाल्याची जाणीव झाली. रात्री एक असं इक्कलकोंड वाकायला नको हवं होतं. मी एकदा बोलायला लागले की समोरच्याला फक्त ऐकायचं काम करावं लागतं. आता माझी गाडी रुळावर आली आणि आमच्या गाडीने प्रवासाला सुरुवात केली. बाबांनी एक पेपर दिला व दुसरा आपण वाचू म्हणून वाचू लागले. पेपर त्याने चाळल्यासारखा केला व मला प्रश्न केला, हुबळीला कुठे राहतात? अगदी स्टेशनच्या मागे. तुम्ही कॅसरलॉकचेच का? मी विचारलं. हो. गाव खूप मोठं नाही पण निसर्गरम्य आहे. माझं तर बिझनेसमुळे बाहेरच फिरणं होतं. माझ्यावर फिरतीचं काम टाकलं म्हणून आई कधी कधी वैतागते. तिच्या वाटेला मी जास्त येत नाही. तो मंद हसला. तुमच्या घरात खूप माणसं असतील नाही? पण आम्ही मात्र चौघच, भाऊ, मी आणि आई वडील. कधी कधी वाटतं घरात खूप माणसं असावी. मग आमचं घर नक्की आवडेल तुम्हाला. दोन काका व आम्ही सगळे एकत्र राहतो. शिवाय नोकरी माणसं, प्रायव्हसी मिळत नाही. मला शांत जागा आवडते. तो मनातलं गुपित सांगितल्याप्रमाणे बोलत होता. मला जाणवलं ते. कुठलाही बिझनेस म्हटला की जीव ओतावा लागतो. स्वतःच्या आवडी निवडी न सांभाळता तुम्ही तर दोन दो दोघीही करता. त्याची तारीफ केली अगदी मनापासून. त्याचे आणि माझे बोलणे झाले असे अपेक्षितच नसावे. तो खुश झालेला दिसला. तुम्ही दूधसागर पाहिलेत का? त्याचा प्रश्न. हो, गाडीतून. मला तो खूप आवडतो. जवळ जाता येत नाही. आमच्या इथे कुणीही नाही. इथे उतरून पाहता येत नाही. मी म्हंटल. मी दाखवेल तुम्हाला. पुढच्या स्टेशनला उतरून परत मागे येऊ, चालेल? त्याने अगदी आतुरतेने विचारले. आम्ही उतरलो असतो तर नक्कीच त्याने आपला शब्द पाळला असता. कुठेही वरवरचे बोलणे नव्हते. आता तरी ते शक्य नाही. पणजी गाठायची आहे, मी म्हंटल.
अरे हो, विसरलोच. आज मात्र मज्जा आली. तुमच्या सोबतीमुळे तो आणखी सुंदर वाटला असता. चला, आपण दरवाजावरून तरी त्याचे दर्शन घेऊया. इथून जाताना मी मनसोक्त बघत असतो. येणार? त्याच्या बोलण्यातील मार्दव बघून मी कधी उठले मलाच कळलं नाही. दूधसागर हा या भागातील सुंदर धबधबा. डोंगरावरून खाली कोसळताना पांढरा शुभ्र दिसतो. वाटतं दुधाची अजस्त्र धार पडत आहे. त्यावरून त्याचे नाव दूधसागर पडले असावे. ज्याला हे नाव सुचले तो खरोखरच कवी मनाचा असला पाहिजे. दरवाजावर दोघेही समोरासमोर उभे राहिले. तो माझ्याकडे बघत होता. ती नजर खूप शांत वाटली. त्याच्याविषयी आदर वाटायला लावणारी. एवढा एकत्र प्रवास केला, बोललो, आता तर दोघेही एकमेकांसमोर उभे होतो, पण त्याचे वागणं खूप सभ्यतेचे होते. प्रथमच एक हळुवार भावना मनाला स्पर्शून गेली, जी आजपर्यंत अज्ञात होती. बहुतेक हेच प्रेम असावे, काही कळत नव्हतं. माझे मन त्याच्याकडे धाव घेत होते, मलाही न जुमानता. हे मनोगत त्याला कळू नये, माझ्या डोळ्यांनी हे त्याला मी सांगू नये म्हणून बाहेर बघू लागले. पण तोही थोडा अस्वस्थ वाटला. एवढा बोलणारा तो शब्द शोधत असल्यासारखा नुसता उभा होता. त्याला कसे बोलावे तेच कळत नव्हते. जिथे शब्द संपतात तिथे अस्तित्वच बोलत जाते. दोघी बाजूच्या घनदाट झाडीतून गाडी चालली होती. डोंगर माथ्यावर दाट धुकं होतं. दवाने झाडे न्हावून निघाली होती. तृप्त दिसत होती. तो सगळा ओलसर वास व त्याच्या रानफुलातील सुगंधित वास मिसळून गेला होता. त्या वासाने मनावर एक वेगळीच धुंद चढली होती. सूर्य उगवला नव्हता, पण त्याच्या आगमनाची तयारी पूर्व दिशेला होत होती. त्या अधुंद उजाड्यात ते सारे वातावरण मोहमयी मनाला भुरळ पाडित होते. स्वर्ग यापेक्षा काही वेगळा नसेल. गाडीने एक जोरदार शिट्टी दिली व एक आकर्षक वळण घेतले आणि त्यानंतर दिसू लागला धबधबा. पापणी न हलवता तो डोळ्यात साठवून घेतला व नंतर माझे लक्ष विजयकडे गेले. तो माझ्याचकडे टक लावून बघत होता. तो दूधसागर त्याला माझ्याच डोळ्यात दिसत असल्यासारखं. परत आला? त्याने प्रश्न केला. म्हणजे? मी न समजावून विचारले. तुम्ही ते शरीराने होता, पण मन दूधसागराच्या पाण्यापर्यंत जाऊन आले, होय ना? तुम्ही भविष्य वगैरे सांगता की काय? मी म्हंटल. नाही, फक्त मन जाणतो. एक गोष्ट कबूल केली पाहिजे की आजचं दूध सागराचं दर्शन मी कधीही विसरणार नाही, कायम लक्षात ठेवेल, तो म्हणाला. पण तुम्ही इथे वरचेवर येत राहता ना? माझा भोळा प्रश्न होता. येतो, पण सौंदर्य टिपण्यासाठी नवीन दृष्टी तुमच्याकडून मिळाली. आज मी तुमचं हे एकरूप होऊन बघणंच बघत होतो, दुसरीकडे काही लक्षच नव्हतं, त्याने कबुली दिली. इतक्यात स्टेशनचा बोर्ड दिसला व आम्ही जागेवर आलो. आता पुढे त्याला उतरायचे होते. बाबा सीटला डोके टेकवून डोळे मिटून बसले होते. त्यांना जागे करून विजय उतरणार असल्याचे सांगितले. त्यांना शेकहँड करत बाबा म्हणाले, आता हुबळीत आलात की घरी या. रेल्वे क्वार्टर शोधणं काही अवघड नाही. नक्की येईल, ओळख मात्र ठेवा, तो हसत हसत म्हणाला. नंतर त्याने माझ्याकडे हात पुढे केला व हातात घेऊन किंचित दाबल्यासारखा केला. मी एकदम त्याच्याकडे पाहिलं. मान हलवून तो हसला.
गाडी थांबल्यानंतर उतरून तो आमच्या खिडकीकडे आला. परत एकदा बाय करून घुटमळला. मला काय बोलावे सुचेना, शब्दच सापडेना. हळूहळू तो स्टेशनच्या मेन गेटकडे जाऊ लागला. थोडं पुढे गेल्यावर मागे वळून थांबला व परत हात हलवला. मीही हात हलवून प्रतिसाद दिला. त्यावेळी मात्र माझं मनात खळबळ झाली की त्याने जाऊच नाही असं वाटलं. थोडा वेळ वाट बघून बाबा उठले व स्टेशनच्या ऑफिसकडे गेले. परत येत म्हणाले, गाडीला क्रॉसिंग आहे, शिवाय पाणी घ्यायलाही थांबेल, आपण बाहेरच्या हॉटेलमध्ये जाऊन चहा घेऊन येऊ. मी पटकन खाली उतरले. भूकही लागली होती. आता कोवळं ऊन होतं, थंडी कमी झाली होती. आम्ही स्टेशनच्या बाहेर पडलो आणि समोर लक्ष गेलं तर एका पांढऱ्या कलरच्या कारमध्ये विजय नुसताच बसत होता. चटकन त्याची नजर आमच्यावर गेली आणि ड्रायव्हरशी काहीतरी बोलून जवळजवळ धावतच तो आमच्या समोर आला. एखादी किमती वस्तू हरवून अचानक सापडली की माणूस जसा अत्यानंदित होतो तसा तो दिसत होता. इथेच उतरलात तर चला आमच्या घरी, अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. फ्रेश होऊन चहा घ्या, मग मी तुला पणजीने कारने सोडतो. अगदी वेळेच्या आधी प्लीज. एकाच दमात त्याने सगळं काही सांगून टाकलं व बाबांकडे बघू लागला. त्याची ती मनधरणी पाहून मला कसेच वाटले. कालपर्यंत आम्ही एकमेकांना ओळखतही नव्हतो, मग आज एवढे जवळ कसे आलो? माझ्याच प्रमाणे याची सुद्धा अशीच अवस्था झाली असेल का? त्याच्या डोळ्यासमोरून मी जाऊ नये असे त्याला वाटत होते का? रात्रीच्या विजयपेक्षा आत्ताचा विजय खूप वेगळा आहे असं वाटलं. त्याचा आग्रह, बोलण्यातील तळमळ पाहून बाबाही हेलावले. कसे बसे म्हणाले, तुमचा गैरसमज होतोय, गाडी थोडा वेळ थांबली म्हणून चहासाठी इकडे आलो, लगेच परतणार आहोत. माफ करा, तुम्ही बोलवताय खरे, पण आता येणं काही शक्य नाही. पुन्हा आपली भेट होईलच, तेव्हा नक्की येऊ, प्लीज. त्याचा चेहरा एकदम उतरला. थोड्या वेळापूर्वी आनंद त्याच्या चेहऱ्यावर नव्हता. बोलके डोळे उदास वाटले. त्याच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. आमचा दोघांचा जीव एकमेकात अडकला होता. दूर जाण्याची कल्पना दोघांनाही सहन होत नाही. फक्त स्पष्टपणे बोलत नव्हतं. आतल्या आत घालमेल चालली होती. काहीतरी चमत्कार व्हावा व हा सहवास संपू नये असे माझे मन सांगत होते. पण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाही हेच खरे. त्याच्याशी शेकहँड करून बाबा पुढे गेले व तिथून माझे पाय हलेना किंवा तोंडातून शब्द फुटेना. त्याच्याही डोळ्यात पाणी दिसले. मोठ्या कष्टाने हसत त्याने हात पुढे केला शेकहँडसाठी. हात हातात घेत त्यावर दुसरा आपला हात ठेवत हलक्या आवाजात तो I will miss you म्हणाला. ते शब्द फेकल्याबरोबर माझे संपूर्ण शरीर थरथरल्यासारखे झाले. हातांना कंप सुटला. तो त्याला थोडासा जाणवला असावा. त्याने आपल्या दोघी हातात माझा हात तसाच थोडा वेळ धरून ठेवला. हात सुटला, पण वाटलं खूप काहीतरी गमावत आहे. परत मिळेल न मिळेल. विसरायचं नाही हा, मी हुबळीला येईल, जड आवाजात तो म्हणाला. मी फक्त होकारार्थी मान हलवली. गळ्यात हुंदका आणि डोळ्यात पाणी घेऊन त्याला मनात साठवून घेण्याचा प्रयत्न करीत होती. कालचा लाखांचा बिझनेस करणारा विजय आता कुठेच दिसत नव्हता. समोर फक्त असहाय्य विजय. त्याचे मन आतून केव्हाच निसटले होते. त्याला कळलेच नाही आणि त्याला कळूनही तो आता काहीही करू शकत नव्हता वाट पाहण्यापलीकडे.
माझ्या डोळ्यातले पाणी गालावर आले. त्याची आकृती धूसर वाटू लागली. आता आणखी थांबणे शक्य नव्हते. झटकन वळून चालत राहिले. चार पाच पावलं पाहून मागे वळून पाहिले तर तो चित्रासारखा स्तब्ध उभा राहून माझ्याचकडे बघत होता. थोडा वेळ थांबल्यानंतर करून हात हलवला व मागे न बघता हॉटेलात शिरले. दोन मनांची ताटातूट किती असह्य असते याची जाणीव त्या दिवशी झाली. जाग आली आणि डोळे उघडले. डोळे ओले झाले होते. भानावर आले तर समोर बघितले तर लोंढा स्टेशन आले होते. या गोष्टीला आता वीस पंचवीस वर्ष झाली. लग्न होऊन मी गोव्यात स्थायिक झाले. काही ना काही कारणाने याच मार्गाने हुबळीला जाणे होते. प्रत्येक वेळी विजयची आठवण येते. मन खूप मागे जातं. प्रत्येक प्रसंग आत्ताच घडत आहे असं वाटतं. मनाला आवर घालण्याच्या भानगडीत पडत नाही. त्यासाठी प्रत्यक्षात घडलेली व आता एक गोड आठवण ठरलेली व ती घटना मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही ताजी आहे. कधी कधी वाटतं अशी कायमची ताटातूट व्हायचीच होती तर आम्ही भेटलोच का, जी कधीही विसरता आली नाही. तो नक्कीच विसरला असेल. मला सांगितल्याप्रमाणे हुबळीला येऊन गेलाही असेल. पण त्यानंतर बाबांची बदली बेळगावला झाली. तो हुबळीला येऊन निराश मनाने परतला असेल तर, आणि पुढच्या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम मिळाला असेल. लग्नानंतर मी ही गोष्ट ह्यांना सांगितली. त्यावेळी सुद्धा माझे मन कातर झाले. ते सगळे ऐकून मोठ्याने हसत मी आले. आयुष्याची रेल्वे धावत असताना असे लहान मोठे अपघात होतच असतात. ते विसरून पुढे जायचं असतं, नाहीतर पुढचा प्रवास सुखाचा होणार नाही. असं जगता येतं का? मग भावना प्रधान मन कुठे ठेवायचं? त्याच्याच हातात असलेली आपली दोर असते आणि हे त्याचेच सगळे खेळ. एक गोष्ट मात्र मान्य करायलाच हवी, माझ्या मनातला तो विजय आजही तसाच आहे. देखणा आणि बोलक्या डोळ्यांचा. काय पुरुष कोणताही ओरखडा त्याच्यावर उमटलेला नाही. त्यावेळी जसा होता तसाच. कहाणी मात्र तिथेच संपली. सुरू होऊन फुलण्याऐवजी आधीच कोमजलेली एक अधुरी कहाणी. तर ही होती गोष्ट एक अधुरी कहाणी आणि खूप सुंदर गोष्ट होती. माझ्या मनाला खूप भिडलेली गोष्ट आहे. आत्ताच्या काळामध्ये आपण खूप लोकांना, नवीन लोकांना भेटतो, नवीन नवीन लोकांशी ओळखी होतात. अगदी दोन सेकंडमध्ये एकमेकांचा नंबर एक्सचेंज होतो, एकमेकांना सोशल मीडियावर फॉलो करण्यात येतं, पण त्यांच्यानंतर कधीही त्यांचा संवाद होत नाही का ते आपल्या डोक्यात बसून राहत नाही. पण एक सत्तर ऐंशी वर्षाआधी जेव्हा मोबाईल फोन्स नव्हते, काहीही नव्हतं, एकमेकांना संपर्क करण्याची साधनं नव्हती, तेव्हा फक्त एक उडता उडता दिलेला पत्ता एवढंच काय ते कनेक्शन होतं आणि त्याच्यावर झालेली सगळी गोष्ट आहे. आपल्या ह्या गोष्टीतल्या कथेतील मुलीने असं सांगितलेलं आहे की तिने नंतर खूप वाट बघितली की तो येईल आणि त्याने सुद्धा तो सुद्धा त्यांची बदली झाल्यामुळे तो येऊनही गेला असेल, पण नंतर त्याला ते भेटलेच नसतील, एकमेकांचा फोन नंबर नाही, काही नाही, पण ती भेट आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहिली. तर अशी ही गोष्ट होती. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका, at the rate Grishma underscore Vispute. ही गोष्ट खूप खूप लोकांसोबत शेअर करा आणि धन्यवाद.